अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या स्वामी माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे एक पवित्र स्तोत्र आहे ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा समावेश आहे. हे हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय आहे आणि भक्तांद्वारे अनेकदा जप किंवा पठण केले जाते. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचण्याची वेळ आणि वारंवारता वैयक्तिक पसंती आणि वैयक्तिक परिस्थितीनुसार बदलू शकते, पण काही सामान्य मार्गदर्शक तत्व आहेत ज्यांचे पालन आपण केले जाऊ शकतो अगदी न चुकता. बघा तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व अगदी लक्षात येईल. बघा, आता विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केली जाऊ शकते. असे मानले जाते की पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्त दरम्यान सूर्योदयाच्या सुमारे 1 तास आधी पवित्र स्तोत्रांचे उच्चारण करणे आपल्यासाठी खूपच शुभफलदायी आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये जर या गोष्टी आपण नित्यनियमानं ठेवल्या तर नक्कीच जीवनामध्ये असा अनमोल बदल घडून येईल. बघा, तुमच्या दैनंदिन वेळापत्रकाला अनुकूल अशी वेळ शोधा आणि तुम्हाला विचलित न होता पठणावर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देईल. हे सकाळ, संध्याकाळ किंवा मग इतर कोणत्याही वेळी असू शकते जे तुमच्यासाठी सगळ्यात सर्वोत्तम वेळ असेल. प्रसंग आणि सण. अनेक भक्त विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठणही वैकुंठ एकादशी, रामनवमी, जन्माष्टमी यासारख्या विशेष प्रसंगी आणि सणांमध्ये करतात. हे प्रसंग भक्तिभावाने आणि श्रद्धेने स्तोत्र पठण करण्याची संधी असू शकते. शेवटी बघा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करण्याची वारंवारता आणि वेळ ही तुमची वैयक्तिक असू शकते. बघा, आता कसं आहे, प्रत्येकाला कोणती वेळ स्वतःसाठी समजा एक ही आपण वेळ ह्यासाठी ठरवू शकतो, असं प्रत्येकाचं एक वेगळा वेळ असू शकतो. आता विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करताना मंदिरात किंवा पूजेच्या ठिकाणी जलकलश किंवा पाण्याचा ग्लास ठेवावा. असे मानले जाते की पाण्याचे भांडे ठेवल्याशिवाय पाठ पूर्ण होत नाही. तुम्ही कलशाच्या वर नारळ आणि आंब्याची पाने ठेवा आणि पाठ सुरू करा. त्यानंतर बघा, विधिवत पूजा करून पठण अगदी पूर्ण केल्यानंतर भगवंताला पिवळा प्रसाद अर्पण करावा. पिवळ्या वस्तूंचा भोगही विष्णूला अतिशय प्रिय आहे. पठणानंतर भगवान विष्णूंची आरती करून विष्णू सहस्त्रनामाची सांगता करून सर्वांना भोग वाटून द्यावेत.
त्यानंतर प्रत्येक व्यक्तीने आपल्या आपल्या सोयीनुसार विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केले पाहिजे. अगदी आपापल्या सोयीनुसार तुम्ही वेळ देखील ठरवू शकतात आणि त्या वेळेला वाचू शकतात. सूर्योदयाच्या वेळी पठण करणे उत्तम मानले जाते. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे श्रद्धेने आवाहन करा आणि नंतर पठण करायला सुरुवात करा. यासह जेव्हा आपल्या कुंडलीत बृहस्पती कमकुवत स्थितीत असेल तेव्हा आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ देखील आपण न चुकता करायलाच पाहिजे. बघा तुम्हाला किती फरक जाणवेल. यासह पोट किंवा यकृताची समस्या असेल किंवा संतान सुख किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनामात परमेश्वराच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. त्यातील श्लोक व्यक्तीसाठी खूप प्रभावी आहेत. त्यांच्या 1000 नामाचे ध्यान केल्याने माणसाला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि याची तुम्हाला प्रचिती देखील येईल बघा विष्णू सहस्त्रनामाच्या म्हणजे दररोज पठण केल्याने. अगदी बघा असे मानले जाते की जर एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमत नसेल तर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्यास नक्कीच फायदा होतो. परिणामी योग्य जीवनसाथी देखील शोधण्यास मदत मिळते आणि आपल्याला योग्य जीवनसाथी देखील मिळतो. त्याचे नियमित पठण केल्याने व्यक्तीच्या मनातील भीती आणि तणाव देखील दूर होतो. विष्णू सहस्त्रनाम याचे नियमित पठण केल्याने अनेक आजार देखील बरे होतात. जर तुम्हाला निद्रानाशाचा त्रास होत असेल, दररोज रात्री झोपेत वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतील किंवा तुमच्या मनातील भीती असेल तर स्तोत्र वाचल्याने तुम्हाला त्या सर्वांशी लढण्यास मदत होते. ते वाचल्याने तुमचे मन शांत राहण्यास देखील तुम्हाला नक्कीच मदत होईल. ज्यांच्या घरात संतती नाही त्यांनी दररोज विष्णू सहस्त्रनाम वाचावे. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने तुमचे मन शांत होते आणि जीवनात तुमचे लक्ष केंद्रित होते. भगवान विष्णूंचे प्रत्येक नाव वाचल्याने त्यांच्या आंतरिक ऊर्जेला चालना मिळते, ज्यामुळे तुमचे लक्ष आणखी वाढते. यामुळे तुम्हाला चांगले ध्यान करण्यास देखील मदत होते. आता ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रह कमकुवत असेल तर हे वाचल्याने तो बलवान होण्यास देखील नक्कीच मदत होऊ शकते. आता ज्या मुलांची अभ्यासात कमकुवत आहेत किंवा त्यांची शिकण्याची देखील क्षमता सुधारू इच्छितात त्यांनी दररोज स्तोत्राचा जप करावा. तसेच असे देखील मानले जाते की विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा जप केल्याने तुम्हाला येणाऱ्या सर्व आर्थिक अडचणीवर मात करण्यास मदत होते आणि तुम्हाला चांगली संपत्ती मिळते. नित्यपठणाने विष्णू आणि शंकराची विशेष कृपा प्राप्त होते, ऊर्जा देखील प्राप्त होते, नकारात्मक शक्तीपासून आणि ऊर्जेपासून संरक्षण होते. संतान प्राप्तीसाठीही याचे स्त्रियाकडून नित्यपठण केले जाते. असे अनेक फायदे आहेत. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष जे काही सर्व दोष आहेत, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्न संकटे देखील दूर होतात. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात, दोष, कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्हीही प्राप्त होतात. त्यामुळे बघा 23 आपला म्हणजे खूप वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू योग केल्याचे आपल्याला फळ मिळते. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनाम 12 पाठ एकादशीला केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 25-40 दिवसाच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. अधिक मासामध्ये या स्तोत्राचे पठण केल्याने अधिक पटीनं पुण्य मिळते. विष्णू सहस्रनाम तुलसी पत्रांनी सहस्रनामांनी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतो. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरीची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा देखील दूर होतो. बाळकृष्णाला तुलसी अर्पण करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीचे पाने मुलांना चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास नक्कीच मदत होते. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये विष्णू सहस्रनामाचे महत्त्व अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.